जय श्रीकृष्ण मित्रांनो, खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर कालच्या व्हिडिओमध्ये आपण काही श्लोकांचे मराठीमधनं अर्थ व त्याचं तात्पर्य जाणून घेतलं. आज आपण पुढील श्लोकांचे मराठीमधनं अर्थ व त्याचं तात्पर्य जाणून घेणार आहोत. आज आपण 4 ते 5 श्लोकांचे मराठीमधनं अर्थ व त्याचं तात्पर्य जाणून घेणार आहोत, कारण तिथनं पुढं आपला भगवद्गीतेतील द्वितीय अध्याय सुरू होणार आहे. हा आपला प्रथम अध्याय सुरू आहे आणि यात आता काही 4-5 श्लोक राहिलेले आहेत, त्याचंच मराठीमधनं अर्थ मी तुम्हाला सांगणार आहे आणि त्याचं तात्पर्य देखील सांगणार आहे. तरी देखील तुम्हाला काही शब्द कळत नसतील, काही माझ्याकडनं उच्चार चुकतंय असं तुम्हाला वाटत असेल तर त्या शब्दांचे अर्थ तुम्ही मला विचारू शकता, किंवा एखादी ओळ तुम्हाला समजली नाही किंवा एखाद्या श्लोकाचा अर्थ तुम्हाला समजला नाही तर तो देखील तुम्ही मला विचारू शकता पिन कमेंट बॉक्समध्ये. आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि माझे काही मागील व्हिडिओमध्ये मी तुम्हाला खूप महत्त्वपूर्ण अशी माहिती सांगितलेली आहे भगवान श्रीकृष्णांविषयी व भगवान श्रीरामांविषयी. ते जर माझे व्हिडिओ तुम्ही बघितले नसतील तर तेही तुम्ही बघा, त्यात खूप अशी महत्त्वपूर्ण माहिती आहे. तर आजच्या श्लोकाचा आपण मराठीमधनं अर्थ व त्याचं तात्पर्य जाणून घेऊयात आणि उद्यापासून आपण भगवद्गीतेतील द्वितीय अध्याय सुरू करणार आहोत. त्याच्या श्लोकाचा असा अर्थ आहे, अनावश्यक संततीच्या वाढीमुळे कुळासाठी तसेच कुळपरंपरा नष्ट करणाऱ्यांसाठी निश्चितच नरकमय परिस्थिती निर्माण होते. अशा भ्रष्ट कुळातील पूर्वजांचे पतन होते, कारण त्यांना अन्न अथवा पिंडदान आणि जलार्पणाची क्रिया पूर्णपणे थांबते. तर याचं जे तात्पर्य आहे ते आपण जाणून घेऊयात आणि पुढील श्लोकांचेही तात्पर्य आपण जाणून घेणार आहोत. तर याचं तात्पर्य असं आहे, सकाम कर्माच्या विधिविधीनुसार कुळातील पूर्वजांना ठराविक वेळी जल आणि पिंडदान करणे आवश्यक असते. मी पिंडदानाचं महत्त्वही माझ्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की भगवान श्रीरामांनी त्यांच्या वडिलांचं पिंडदान कशा प्रकारे केलेलं आहे आणि तेच या श्लोकाच्या अर्थामध्येही सांगितलेलं आहे आणि तात्पर्यामध्येही सांगितलेलं आहे की एखाद्या व्यक्तीचं पिंडदान करणं किती महत्त्वाचं आहे. याचं पुढील जे तात्पर्य आहे ते आपण जाणून घेऊयात. विष्णू पूजेने ही अर्पण क्रिया सिद्ध होते, कारण श्री विष्णूंना अर्पण केलेला नैवेद्य नंतर प्रसाद म्हणून खाल्ल्याने मनुष्याचा सर्व प्रकारचा पापकर्मातून उद्धार होतो. तर श्रीकृष्णांना किंवा श्री अर्जुनांना किंवा श्री विष्णूंना जो नैवेद्य आपण अर्पण करतो तो आपण प्रसाद म्हणून जर खाल्ला तर आपल्या पूर्ण पाप आपले नष्ट होतात, ते असं सांगितलेलं आहे. आणि भगवंतांना जो आपण नैवेद्य अर्पण करतो तो आपण नंतर खाल्लाच पाहिजे. तो एक विशिष्ट असा प्रसाद असतो जो आपल्याला कुठेही प्राप्त होऊ शकत नाही. तर जेव्हाही तुम्ही भगवंतांना नैवेद्य दाखवता तर तो नैवेद्य नंतर तुम्ही प्रसाद म्हणून नक्कीच खा. तर याचं जे पुढील तात्पर्य आहे ते आपण जाणून घेऊयात. कधी कधी विविध प्रकारच्या पापकर्मामुळे पूर्वज दुःख भोगतात.
आणि कधी कधी तर त्यांपैकी काही जण स्थूल भौतिक शरीराची सुद्धा प्राप्ती करू शकत नाही आणि यामुळे त्यांना सूक्ष्म शरीरामध्येच भूतपिशाच म्हणून राहणे भाग पडते. म्हणून वंशज जेव्हा प्रसादरूपी अन्न आपल्या पूर्वजांना अर्पण करतात तेव्हा पूर्वजांची दुःखमय अशा भूतपिशाच योनीतून किंवा कष्टमय जीवनातून मुक्तता होते. अशा प्रकारे आपल्या पूर्वजांना सहाय्य करणे ही वंश परंपरा असते. भक्ती मार्गाचा अवलंब, तर ह्याचा आपण जे पुढील तात्पर्य आहे तेही जाणून घेऊयात. भक्ती मार्गाचा अवलंब न करता या प्रकारचे कर्मकांड करणे आवश्यक असते. जो मग भक्ती मार्गाशी संलग्न आहे आणि त्याला अशा प्रकारचे कर्मकांड करण्याची आवश्यकता नाही. केवळ भक्तिमय सेवा करून एखादा शेकडो आणि सहस्त्र पूर्वजांची सर्व प्रकारच्या कष्टातून मुक्तता करू शकतो. श्रीमद भगवद्गीतेतील 11व्या अध्यायात सांगण्यात आले आहे, ज्याने सर्व प्रकारच्या बंधनाचा त्याग करून मोक्षदाक्षा श्री मुकुंद यांच्या चरणकमलांचा आश्रय घेतला आहे आणि पूर्ण प्रामाणिकपणे आणि गांभीर्याने भक्तिमार्गाचा अलंकार केला आहे, त्याच्यावर देवी देवता, ऋषीमुनी, इतर जीव, कुटुंबातील सदस्य, मानवता आणि पूर्वज यांच्या संबंधीची कोणतीही कर्तव्य किंवा ऋणे फेडण्याची बंधने राहत नाहीत. पुरुषोत्तम श्री भगवान त्यांची प्रेममयी सेवेद्वारे भक्ती केल्याने अशा सर्व कर्तव्यांची आपोआपच पूर्तता होते. तर आपण पुढील श्लोकाचाही मराठीमधला अर्थ व त्याचं तात्पर्य जाणून घेऊयात. वंश परंपरा नष्ट करण्याच्या दुष्कृत्यामुळे आणि या प्रकारचे उत्पन्न झालेल्या अनावश्यक संततीमुळे सर्व प्रकारच्या सामुदायिक योजना आणि कुटुंब कल्याणाचे सर्व कार्य उद्ध्वस्त होतात. तर हा झाला याचा अर्थ. आपण याचं तात्पर्य देखील जाणून घेऊयात. सनातन धर्म किंवा वर्णाश्रमय संस्थेने मनुष्य अंतिम मोक्षाची प्राप्ती करण्यास समर्थ होऊ शकेल. अशा पद्धतीने मानव समाजातील चार विभागांना अनुसरून सामुदायिक योजना तसेच कुटुंब कल्याणार्थ कार्याची योग्य रचना करून दिली आहे. म्हणून अविवेकी पुढाऱ्यांना सनातन धर्माच्या परंपरेचा भंग केल्यास समाजामध्ये गोंधळ निर्माण होतो आणि त्याचा परिणाम म्हणजे श्री विष्णूंची प्राप्ती होणे हे जीवांचे अंतिम ध्येय आहे याचा लोकांना विसर पडतो. अशा पुढाऱ्यांना अंध म्हटले जाते आणि अशा नेत्यांचे अनुसरण करणारे लोक निश्चितपणेच गोंधळून जातात. तर हे झालं याचं तात्पर्य. आपण पुढील श्लोकाचं देखील तात्पर्य जाणून घेऊयात. त्याआधी आपण त्याचा मराठीमधला अर्थ जो आहे तो जाणून घेऊयात.
हे प्रजापालक, हे कृष्ण, हे गुरु शिष्य परंपरेद्वारे मी असे ऐकले आहे की कुळपरंपरेचा विनाश करणारे नरकातच नित्य निवास करतात. तर याचं तात्पर्य जे आहे ते आपण जाणून घेऊयात. अर्जुनाचा युक्तिवाद स्वतःच्या वैयक्तिक अनुभवावर नव्हे तर त्याने आचार्यांकडून जे ऐकले होते त्यावर आधारित होता. वास्तविक ज्ञानप्राप्तीचा हाच मार्ग आहे. अशा ज्ञानात प्रथमपासूनच स्थित झालेला योग्य व्यक्तीचा साहाय्याविना मनुष्य वास्तविक ज्ञानाचा अंतिम ध्येयाकडे पोहोचू शकत नाही. वर्णाश्रम संस्थेतील एका पद्धतीनुसार मनुष्याचा मृत्यूपूर्वी आपल्या पापकर्माचे प्रायश्चित करण्यासाठी विशिष्ट विधी करावी लागते. जो नेहमी पापकर्मे करण्यात गुंतला आहे याने या प्रायश्चित विधीचा उपयोग करून घेतलाच पाहिजे. असे न केल्यास त्या व्यक्तीला पापकर्माचे फळ म्हणून दुःखमय कष्टमय जीवन भोगण्यासाठी निश्चितपणे नरकात जावे लागते. तर हे झाले याचं तात्पर्य. आपण पुढील श्लोकाचंही अर्थ व तात्पर्य जाणून घेऊयात. अरे रे, आम्ही भयंकर पाप करण्यास प्रवृत्त झालो आहोत. हे किती चमत्कारिक आहे. राज्य सुख भोगण्याच्या लोभाने उद्घुष्ट झाल्यामुळे आम्ही आमच्या नातलगांनाही मारण्यास सिद्ध झालो आहोत. तर हा झाला याचा अर्थ. आपण याचं तात्पर्य जाणून घेऊयात. स्वार्थी हेतूने प्रेरित झाल्यामुळे मनुष्य आपल्या स्वतःच्या बंधूची, पित्याची अथवा मातेची हत्या करण्याइतके पापकर्म करण्यास प्रवृत्त होऊ शकतो. जगाच्या इतिहासामध्ये अशा अनेक उदाहरणे आहेत. तथापि अर्जुन भगवंतांचा साधुवृत्तीयुक्त भक्त असल्यामुळे त्याला नेहमी नैतिक तत्वाची जाणीव आहे आणि म्हणून तो अशा कर्म करण्याचे टाळत असतो. तर हे झाले असं तात्पर्य. आपण पुढील श्लोकाचा अर्थ व त्याचं तात्पर्य जाणून घेऊयात आणि उद्यापासून आपण भगवद्गीतेतील जो द्वितीय अध्याय आहे तो चालू करणार आहोत. तर त्या अध्यायाचं नाव सांख्ययोग आहे. यात गीतेचा सार दिलेला आहे, तोही आपण उद्या जाणून घेणार आहोत. तर आता जे राहिलेलं आहे आपल्या 1 ते 2 श्लोकांचे मराठीमधला अर्थ व त्याचं तात्पर्य राहिले ते आपण जाणून घेऊयात आणि उद्यापासून आपण द्वितीय अध्याय सुरू करणार आहोत. आणि द्वितीय अध्यायाविषयी जर तुम्हाला काही प्रश्न विचारायचे असतील, तो अध्याय कशावर अवलंबून आहे, त्या अध्यायात नेमके काय आहे, तर ते तुम्ही मला आजच्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. तर उद्याच्या अध्यायामध्ये खरं तर सगळं म्हणजे जो गीतेचा सार आहे तो पूर्णपणे मांडण्यात आलेला आहे आणि तोच आपण उद्या जाणून घेणार आहोत. तर आज राहिलेल्या श्लोकांचे आपण अर्थ व त्याचं तात्पर्य जाणून घेऊयात.
शास्त्रधारी धृतराष्ट्रपुत्रांनी माझ्यासारख्या निशस्त्र आणि प्रतिकारक न करण्याची हत्या केली तर तेच माझ्यासाठी अधिक चांगले होईल. तर ह्याचं जे तात्पर्य आहे ते आपण जाणून घेऊयात. युद्धाला सिद्ध नसलेल्या आणि निश्चित निशस्त्र झालेल्या शत्रूवर आक्रमण करू नये हा क्षत्रियांच्या युद्धतत्वांमधील एक नियम आहे. परंतु अशा विचित्र परिस्थितीमध्ये सुद्धा शत्रूने आक्रमण केले तरीही अर्जुनाने प्रतिकार न करण्याचा निर्णय घेतला. विरुद्ध पक्ष युद्ध करण्यासाठी किती उत्सुक आहे याचा विचारही अर्जुनाने केला नाही. भगवंतांचा महान भक्त असल्यामुळे तो सदैव संयस्त्र होता आणि त्यामुळेच त्याच्यामध्ये ही लक्षणे दिसून येत होती. तर हा झाला याचा अर्थ आणि तात्पर्यही मी तुम्हाला सांगितलेलं आहे. हे त्याचं तात्पर्य होतं, अर्थही सांगितलं आहे. आणि आता उद्यापासून आपण जो अध्याय दुसरा चालू करणार आहोत तर त्यात तर खूप महत्त्वपूर्ण अशी माहिती आहे गीतेच्या साराची, तर ते आपण उद्यापासून जाणून घेणार आहोत. आणि जर तुम्हाला काही प्रश्न विचारायचे असतील भगवान श्रीरामांविषयी किंवा भगवान श्रीकृष्णांविषयी तर ती तुम्ही मला विचारू शकतात. तुमच्या प्रत्येक प्रश्नांचं मी नक्कीच उत्तर देईन. भेटूयात माझ्या पुढील येणाऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय श्रीकृष्णा, जय श्रीराम.